लहानपणीचा मित्र भेटला की मजाच आहे महाराज. कोणी असो, काही बी असो, हो, कोणी गावचा, आता तुम्ही गावातली माणसं आहेत, हो, तुम्ही पुढारी माणसं आहेत, तुम्ही नेते हो द्या, पण तुमचा लहानपणी सखा भेटला की तुम्हाला ते आनंदच वेगळा, तो आरतुरच बोलणार. हो, मुख्यमंत्री होऊन त्या गावातला एखादा, हो, आला की पण तो मुख्यमंत्र्याचा, हो, सखाराम जर नावाचा माणूस मुख्यमंत्री गावात झाला, त्याचे बालपणीचे मित्र त्याला सख्याच म्हणणार. हो, लोक साहेब म्हणणार पण त्याला सख्या म्हणणार. हो, तुमचंच काय आम्हाला म्हणते तू का महाराज झाला काय? <laughs> लहानपणीचा, हो, कृष्ण शासी सखा, लहानपणीचा मित्र, कृष्णाचा सखा सुदामा, <laughs> सामान्य गोष्ट नाही. हो, आणि ऐका ना, विशेषतः ऐका, एका गुरुजीकडे एका शाळेत संदीपानी ऋषीच्या आश्रमात उज्जैनला हे सगळे शिकलेले भगवान श्रीकृष्ण. हो, एक झाला द्वारकेचा राजा आणि एक सुदामा ब्राह्मण बिचारा दरिद्री. खाण्यापिण्याची अवस्था खूप अवघड आहे. हो, भिक्षुकी वृत्ती बघून खावा, हा भोजन व्हायचं. एक कान आपल्या पत्नीला सुद्धा कधी सांगितलं नाही की माझा द्वारकाधीश कृष्ण लहानपणीचा मित्र आहे. किती वैराग्य असेल हो, किती वैराग्य असेल, आपल्या पत्नीला सुद्धा माहिती नाही. एक दिवशी संत आले घरी आणि संताने सांगितलं, सुशीला तुझ्या घरी अशी काय अवस्था आहे? अगं तुला माहिती नाही, तुझ्या मालकाचा लहानपणीचा मित्र द्वारकाधीश कृष्ण आहे. हो म्हणली, मला कधी त्यांनी सांगितलं नाही. असं सुदामा बाहेरून आले आणि पत्नीने पहिला प्रश्न विचारला, महाराज खरं सांगा, तुमच्या मित्र द्वारकाधीश मित्र आहे हे आज मला कळलं. हो ग म्हणले, मित्र आहे. मग सुशीला म्हणते, तुम्हाला कधी वाटलं नाही भेटायला जावा भगवंताला? अगं खूप जावं वाटतं ग, पण काय अशी भिकारी भीक मागायला जाऊ त्याच्या घरी? हा, मित्राच्या घरी, साधूच्या घरी, गुरुच्या घरी रिकाम्या हातानं जाऊ नये ग सुशीला. काय घेऊन जाऊन माझ्या मित्राकडे सांग ना. म्हणजे काळजी करू नका, मी व्यवस्था करते. हा, दोन चार घरून महाराज असे तांदूळ मागून आणले. तांदूळ भरायला बांधायला सुद्धा वस्त्र नाही. हे एक फाटकं तुटकं वस्त्र डबल टिबल केलं, त्याच्यामध्ये तीन घरातले आणलेले तांदूळ त्याची गाठ मारली दिली. द्या तुमच्या सख्याला भेट द्या, कळू द्या त्याला बी आमच्या घरात काय अवस्था आहे. आणि महाराज सुद्धा मला वाटलं किती मला लहानपणीचा मित्र, जाईल मी भेटायला, कमून नाही जायचो, जाईल भेटायला. हो, आणि महाराज अंगावर वस्त्र नाही, काठी कृश झालेलं शरीर ब्राह्मणाचं, तीन मुठ्ठी तांदूळ बगलात मारले आणि भगवंताला भेटण्यासाठी सुदामा निघाला. दूर नगरी बडी दूर नगरी, कैशी आऊ रे कन्हैया तेरे गोकुल नगरी, दूर नगरी बडी दूर नगरी. देवा लांब आहे तुझी द्वारका, पण निघालो. मुक्काम दर मुक्काम, मजल दर मजल करत तीन मुठ्ठी तांदूळाची गाठ बगलात मारली. सुदामा चल पडे.
काय विशेष आहे. हा सुदामजी महाराज मजल दर मजल पायामध्ये चप्पल नाही, अनेक फोड येऊन फुटलेत, अनेक कायात पायात काटे रुतलेत, हो पाय सुजलेत. द्वारकामध्ये गेल्यावर महाराज द्वारपालने अडवलं, सुदामा कोण तुम्ही ब्राह्मण, कुठे जायचंय, हो कुठे जाणार आहे तुम्ही? हो भगवंताला विचारलं. हो अडवलं महाराज. हो ऐका जरा आता.
अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि घर में सुदामा गरीब आ गया है, कि घर में सुदामा गरीब आ गया है।
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है।
हे नजर पे पगड़ी नजर पे जाबा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
कन्हैया को नाम है सुदामा,
बता दो
नाम है सुदामा।
हे नजर पे पगड़ी नजर पे जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
कन्हैया नाम है सुदामा, बताए तो क्या हो तो नाम है सुदामा।
हे भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, कि घर पे सुदामा गरीब आ गया है, कि घर पे सुदामा गरीब आ गया है, गरीब आ गया है, गरीब आ गया।
वा वा, त्यांच्या टाळी वाजवा एकदा मग महाराज. वा वा वा. हे सुदामा, लहानपणीचा सखा सुदामा दारामध्ये आला. ऐका ना, द्वारपालाने अडवलाय. कोण ब्राह्मण? अरे माझा लहानपणीचा मित्र कन्हैया राजा आहे तुमचा. लोक म्हणले नाही, आत जाता येणार नाही, मालकाची परवानगी. बरं जाऊ द्या, आत नका जाऊ, पण माझा निरोप तर पोहोचावा ना. द्वारपालाने निरोप, काय निरोप सांगू? शीश पगान जगा तनपे, <coughs> एकदम कृश ब्राह्मण दारात उभा आहे. ऐका ना, जा निरोप द्या माझा तुमच्या देवाला, राजाला जा. आणि द्वारपाल ज्यावेळेस भगवंतापाशी आला त्यावेळेस ऐका आता, द्वारपाल समोर उभा आहे, भगवान सिंहासनावर बसले. द्वारकाधीश कृष्ण सिंहासनावर बसलेले आणि द्वारपाल सांगतो, देवा आज आपल्या दारात विभूती आहे, अजब आहे. ब्रह्मादिक देवता आले पण तेज पुंज नाही दिसले, कोण आहे माहिती नाही. भगवान म्हणतात, अरे द्वारपाल सांग ना मग कोण आहे असा. हो, शीश पगा न झगा तनपे, शीशावर काही बांधलेलं नाही, तणावर काही नाही, एक फटकीशी धपडी आहे, धोती आहे, फाटलेली आहे. बतावत आपनो नाम सुदामा. आणि त्यांचं नाव सांगतोय सुदामा. सुदामा नाव ऐकल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण सिंहासनावरून खाली उडी मारली, पादुका घालायच्या विसरून गेले. नंगे पाव, नंगे पाय भगवान परमात्मा महाद्वारापर्यंत धावले. तिकडून महाराज भगवान आलेले बघितले, सुदामा इकडून धावले. दोन मित्राची परस्परस भेट, एकदम गळा आलिंगन. कंठ अवरुद्ध झाला. सुदामाच्या डोळ्यात पाणी, भगवंताच्या डोळ्यात पाणी, बोलता कुणालाच नाही आलं. सुदामाने आपल्या भगवंताने सुदामाचा हात पकडला. सुदामा, किती दिवसाने रे भेट, गुरुकुलात असताना गुरुजीची विद्या त्याच्यावर आज भेटतो सुदामा. हात धरला आणि आपल्या सुदामा सभेमध्ये घेऊन आले. ऐका पुढे. आणि ज्या सिंहासनावर भगवान बसत होते ना, त्या सिंहासनावर सुदामाला बसवलं. ऐका, आणि दाशीला नाही निरोप दिला, रुक्मिणी जा, मला या महान भक्ताचे चरण प्रक्षालन करायचे. रुक्मिणी पळत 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 गेली, सुदामाला सिंहासनावर बसवलं आणि भगवान असे पायापाशी बसले. सुदामाचे दोन्ही पाय आपल्या असे हातात घेतले. सुदामा, काय अवस्था आहे रे ही, किती किती फोड येऊन फुटले, किती पाय सुजलेत, किती या पायात काटे रुतलेत रे सुदामा. असे चरण प्रक्षाळता प्रक्षाळता श्लोक म्हणतात, कोण विभूती आली ही? आज ब्रह्मादिक देवता इथं आले पण हे कधी नाही पाहायला भेटलं, कोण आहे ही विभूती? सरकार उतावळे काय? हो, दोन्ही चरण हातात घेतले, प्रक्षाळ, आपलं मस्तक सुदामाच्या चरणावर ठेवलं आणि एवढे रडले भगवान. रुक्मिणी पाणी घेऊन येते, पाहते तर काय, पाणी परात को हात नाही छो, नैनन के जल सोपग धोये. भगवंताना आपल्या आसवाने सुदामाचे चरण प्रक्षाळन केले. सुदामा, सुदामाला स्नान घातलं, सुंदर कपडे परिधान करायला दिले आणि एकांत कक्षामध्ये सुदामाला आराम विश्रामाला पाठवलं. आणि जेवण स्नान वगैरे झाल्यावर मग भगवान परमात्मा मागून सुदामाच्या खोलीत गेले बरं का. सुदामाच्या खोलीत गेले आणि झोपलेला सुदामा त्याचे चरण दाबू लागले, पाय दाबू लागले. टचकन सुदामा जाय, अरे कन्हैया हे काय करतो बाबा? बर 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 ठीक आहे. हा. आणि मग आता लहानपणीचे मित्र इतक्या दिवसांनी भेट झाली आणि दोघंच आहेत खोलीत आता. मग काय आवाज हवाय काय? हा ह ब प पु गु हो इतकं नाही आता काय. हा कन्हैया, अरे कन्हैया किती दिवसांनी भेटतो रे. सुदामा भगवान म्हणले, का रे सुदामा इतक्या दिवसांनी माझी आठवण कशी काय आली सांग. म्हणजे तुझ्या वहिनीनं पाठवलं, तुझ्या वहिनीला आठवण, मग तुझी वहिनी म्हणजे लग्न केलं का तू? भगवान म्हणले सुदामा, हो म्हणले आम्ही ब्राह्मण माणसं, झालं म्हणले लग्न आमचं. आणि शाळेत असताना गुरुकुलात लई बाबा व्हायच्या गप्पा करायच्या, लग्न केलं, मग मला का नाही बोलवलं लग्नाला? भगवान म्हणले. सुदामा म्हणलं आमचं ब्राह्मणाचं लग्न कोण्या गल्लीत होतं कोंकण होतं, आम्ही जास्त ताटपाट करीत नाही. हो म्हणले असं बरं ठीक आहे. हा अरे असं कसं काय झालं? हो म्हणले बरं ठीक आहे. वहिनीनं पाठवलं, मग वहिनीनं पाठवलं म्हणल्या वहिनीनं काहीतरी खायला सुद्धा दिलं असे. हो आता सुदामाला वाटलं एवढं याचं राजवैभव, सोन्याची नगरी आहे आणि तीन घरून मागून आणलेले चावल तांदूळ काय देऊ मी आता याला, कसं देऊ? हो आणि पाय चरण दाबायचे, चरण दाबायचे. सुदामा म्हणले काही नाही दिलं, खोटं बोलले, काही नाही दिलं तुझ्या वहिनीनं. पण भगवंताने परत आठवण करून दिली. ऐका बरं का, जसा गीतेमध्ये श्लोक आहे पत्रम पुष्पम फलम तोयम, तसाच श्लोक श्रीमद भागवतात आहे. भगवान म्हणतात सुदामा तुला आठवण करून देतो, पत्रम पुष्पम फलम तोयम, काही बी असू द्या मी स्वीकार करतो, तरी बी गाठ पगला तर नाश कुछ नाही लाया, काही नाही आणलं मी तुझ्यासाठी, काही नाही आणलं. पण भगवान म्हणले मी आल्यापासून पाहतो तू हात का बरं असा पकडला? म्हणला इतक्या लांबून आलो पायदल यात्रा करत, जर हात दुखतोय. भगवान म्हणले मी किती उलट करतोय, तुझा हात दुखतोय मी पाय चिपतोय, ही उलटी बात आहे का नाही? जरा हात माझ्याकडे दे, अशी मालिश करतो का नाही? हो भगवंताने असा हात धरला, एक झटका मारला आणि ती तीन घरचे तांदूळाची पोटली हिसकावून घेतली. म्हणली सुदामा हे दरिद्र, हे आयुष्य. एक मूठ घेतली आणि मुखामध्ये घेतली. सुदामा स्वर्गातल्या लोकात जे ऐश्वर आहे ते ऐश्वर्याचं सुख तुझ्या पदरात मी आज घालतो. दुसरी मूठ घेतली की पळत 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 रुक्मिणी आली. ओ द्वारकाधीश, आता सगळं सुदामाला देऊन का तुम्ही स्वतः सुदामा होता?
महाराज एवढं काम यांना लय जमतं. नवरा कोणाला काही द्यायला लागला की टपकल्याच मध्ये. हा बैल मागायला आहेत, मग बैल निघ, बरे दिले बैल मोकळेच. हा कवा बिल्ड फोडीत नाही आपल्या बैलाच. हा काही द्यायला लागलं की मध्ये टपकणार, बरं दिलं बरं, हा लय करण्यासारखी उदार आहे तुम्ही, द्या. हा ही काळजी घेते मंडळी. हा वा वा, पोटली घेतली, सगळं सुख दिलं सुदामाच्या ताब्यात. मग लहानपणीच्या गोष्टी व्हायला लागल्या. मग भगवान म्हणले, का रे सुदामा, गुरुमाईनं आपल्याला चणे दिले होते, पाऊस आला होता, वरच्या पपांदी बसून तूच खाल्ले नाही का, हा म्हणून तुला हे भोगावं लागलं. ह म्हणून म्हाताऱ्या माणसाला लहान मुलाला सोडून काही खात जाऊ नाही, दारिद्र्य येत असतं, दारिद्र्य. हो हे वैभव दिलं मला सगळं. ह मग भगवान म्हणले, का रे सुदामा, सुदामा म्हणतो का रे मग तुझ्या घरात तुझं लग्न झालं का नाही? भगवंताला विचारलं. हो भगवान म्हणले, आता माझं कशाला विचारतो, हो माझं आता माझ्या घरातच बसला म्हणजे तुला भेटच करतो वहिनीची. ए रुक्मिणी बोलो जरा सगळ्याला दर्शनाला बोलो, साधूच्या दर्शनाला बोलो सगळ्या. लाईन लागली अशी लाईन. हा पहिल्यांदा पळत पळत रुक्मिणी आली, दंडवत केला, महाराज दंडवत, आशीर्वाद दिला सुदामान. ही कोण रे कृष्णा? ही तुझी वहिनी भाभी. बर बर बर, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव, पतिप्रिया भव. ती गेली माग आली कालिंदी. आता म्हणली ही कोण कन्हैया? म्हणली हे बी तुमची ती भाभीच लागती बघा. म्हणजे असं सौभाग्यवती भव, पुत्र भव भव, पतिप्रिया भव. ती गेली माग आली जांबवंती. म्हणली ही कोण? भगवान म्हणले सुदामा तू परत परत विचारू नको, जे आहे ती जे येत्या त्या सगळ्या आपल्याच पत्न्या. म्हणजे असं इतके लग्न केले तू, हा आणि मग मी एक लग्न केलं तर मला म्हणलं तू लग्नाला नाही बोलवलं, आणि तू इतके खंडीभर लग्न केले आणि मला एकाही लग्नात नाही बोलवलं. <laughs> भगवान म्हणले सुदामा माझा प्रॉब्लेम असा झाला, हो माझं एक बी लग्न मुहूर्त बघून झालं नाही, हा आणि एक बी लग्न पत्रिका छापून झालं नाही. हा आणि जर माझं लग्न पत्रिका छापून मंडप टापून जर झालं असतं तर पहिला मेहमान तूच माझ्या घरात आला असता. हो हो, मग हे कोणता बाजार आहे म्हणले. हो हे म्हणले धरली की आणली, धरली की आणली, उचलली की आणली, हा कुठून बी आणली, जिथं भेटत तिथून आणली. हा हो म्हणजे असले लग्न, हो म्हणजे तसंच लग्न होते म्हणले. हो सौभाग्यवती भव, पुत्रवती भव, पतिप्रिया भव. आता आशीर्वाद द्यायचं जीवावर आलं. 1000, 2000, 4000, 5000 संख्या गेली. आशीर्वाद जरा शॉर्टकट केला. सौभाग्यवती भव, पुत्रवती भव, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव, असो इतकं बी म्हणायचं अवघड. 4000, 10,000 संख्या गेली. आता सौभाग्यवती भव म्हणायचं अवघड झालं. भव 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 पटापट काय करावं महाराज. 16 भगवान म्हणले, सुदामा म्हणले खरं सांग का नाही ह्या सगळ्या कितीता. हा भगवान हसून म्हणले मला सांगायची लाज वाटती, तूच मोज येऊन तूच आशीर्वाद दे.
अरे म्हणले कन्हैया खरं सांग किती ह्या सगळ्या? म्हणले 16,108. आणि पहा कृष्णाचा थाट. इतक्या होत्या बा बिचाऱ्याला. हो, पण इतक्या असून मी खुश मामला असायचा, खुश गवा गडी कवा बी गडी खुशच. हो, तुमचे चेहरे अर्धे पडत घरी गेलं की. हो, एकच आहे पण लय अवघड आहे महाराज, एकच आहे. हो, वळवळच करून देत नाही. हो, बाहेर लय तिरशिंगरावे पण घरात गेलं की गप, अजिबात नाही, वळवळ करायची नाही. हो, ती म्हणते मला माहिती किती पाण्यात आहे तुम्ही. <laughs> महाराज इतक्या असून सुद्धा खुश. हो, 16,000 कशा समृद्ध होता बिचारा महाराज, किती अवघड. हो, पण सगळ्या खुश. हो, अशा भव भव आशीर्वाद दिला, सगळ्यांना आशीर्वाद दिला. आपल्या समानपुरी, आपल्या समान द्वारकापुरी सुदामाला प्रदान केली. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला नाही विसरला पांडुरंगा.